फ्रेंड, तर इकडे चालू आहे माझा स्वयंपाक आणि आणून त्यांच्यासाठी मस्त अशी सुकी सोयाबीन बनवली आहे, धोतं चालू आहे. आणि इकडं काळी सोयाबीनची भाजी पण बनवली सगळ्यांसाठी. आणि यातलीच थोडीशी सोयाबीन वरून ठेवली होती, तर इकडं सुकी बनवली आणून त्यांच्या डब्याला. तर आणून त्यांचं पण आवरून झालंय है ना आणू? डबे भरायचे, भरा. झाली सोयाबीन पण मस्त सुकी सुकी. आवडते ना सोनू तुम्हाला? हम्म, तर सोयाबीन म्हणजे भाजी पण रेडी आहे आणि सुकी पण रेडी. ब्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आता सकाळचे दहा साडे दहा वाजले आणि अनु सोनू तयार झाले आहे शाळेसाठी आणि त्यांनी काठ्या बनवले का कालपासून त्या तयारीतच होत्या, काठ्या बनवायचं काम चालू होतं त्यांचं.
हवाय दोन बोट सुटले.
कशासाठी या काठ्या आणू?
हवाय
तर त्यांना शाळेत घेऊन बोलविले या काठ्या.
आता दोन बोट झाले.
आणू, काठ्या कशासाठी बोलवलंय शाळेत?
ते शिवाजी महाराजांच्या नव्हतं का ते काय म्हणतात लाठी काठी खेळ तो या.
हा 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 त्याच्यासाठी बोलवलंय का?
वाघले सुटले ना, मग त्यात ते वाघांना कसं मारायचं कसं नाही कसं.
हा हा का, म्हणजे वाघांपासून बचाव करण्यासाठी आपण कसं तयार झालं पाहिजे त्यासाठी.
हा.
हा का, बाहेरचे शिक्षक येणार आहे तुम्हाला मार्गदर्शन करायला?
नाही नाही. हा हा.
हा ना. तर या काठ्या त्यांनी म्हणजे असं आधी साळून घेतलंय झाडाच्या तोडून आणि त्याला कलर दिलाय ना अनु?
हम्म,
हम्म, चिकट टेप लावलाय ना काही?
रंगबिरंगी.
हम्म, मस्त काठ्या बनवलंय. सोनू तुमची दाखवा. हम्म, जा मग. तर आत्या मामा ते अजून काय आलेले नाहीये, मग कमी थांबले, रात्री पाऊस चालू होता त्याच्यामुळे ते गळीमलाच आहे. आणि अनु सोनू रेडी झाल्या शाळेत जाण्यासाठी, त्यांच्या वेण्या पण घातल्या मी. जा मग काय. हम्म, तुम्हाला नाही येत का असं गोल गोल बनवता?
हा मला येतं.
बा बाबाला येतं तसं.
हा ये पा हा बा हा हा बा.
हम्म, मामांना. हा, तर आत्ताच पिल्लूची झोप झाली, म्हणजे गावातच उठली ती झोपातून. जांभळे पण तिथे. हा ए पिल्लू, शिवन्या कुठे आहे? शिवन्या कुठे आहे? शिवन्या कुठे आहे पिल्लू? कुठं तरी मग्न झाली ती, मग्न मग्न पाहायला. कुठं मग्न झालं पिल्लू पाहायला? कुठं मग्न झालं? हा बघितलं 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 पिल्लूनं बघितलं. हा औ औ कसं लपलंय पिल्लू, कशी पाहती ती, कसं पाहतय कसं पाहतय पिल्लू. हा हॅलो फ्रेंड, तर हॅलो फ्रेंड, तर आता संध्याकाळचे सात साडेसात वाजले आणि मिस्टर आणि सोनू गायब येत आहे. तर आज आत्या मामांती पण आले, म्हणजे दुपारीच आले आत्या मामांती पण. आणि इकडं पिल्लू पण झोपली आहे. तर चला मला स्वयंपाक पण करायचा आहे. मस्त झोपली ती पण, ती झोपेली तोपर्यंत पटकन स्वयंपाक करून घेते मी.